काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे सांगली दौऱ्यावर आले होते. शरद पवारांच्या दौऱ्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार पाच फेब्रुवारीला सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विटा आणि जत येथे शेतकरी मेळावे, पक्षप्रवेश अशा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पण शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचे अकाली निधन झाल्याने अजित पवार गटाचा मेळावा आणि पक्षप्रवेशाचे कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. या दौऱ्यात अजित पवार बाबर कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन करणार आहेत. अजित पवार विटा येथे जाऊन बाबर कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. तसेच काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्या घरीही भेट देणार आहेत. आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने कोणतेही शक्ती प्रदर्शन करू नये अशा सूचना खुद्द अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिल्याची चर्चा आहे. आमदार बाबर यांच्या निधनामुळे पक्षप्रवेश, पक्षाची बैठक व मेळावा रद्द केले आहेत. मात्र काही दिवसातच पुन्हा अजित पवार जिल्हा दौऱ्यावर येणार असून त्यावेळी पक्षाचा मेळावा व पक्षप्रवेशाचे कार्यक्रम होणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर सांगली जिल्ह्यातील राजकारणही बदलत आहे. अजित पवार गट सांगली जिल्ह्यातही स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सांगली जिल्ह्यातील असले तरीही त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून केला जात आहे. या परिस्थितीत पंधरा दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी सांगली जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी जिल्ह्यातील नेत्यांना जयंत पाटील यांच्या पाठीशी राहण्याचे आवाहन त्यांनी केले होते. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवार पहिल्यांदाच सांगलीत येणार असल्याने शेतकरी मेळाव्याचे पक्षप्रवेशाही प्रवेशाचेही नियोजन करण्यात आले होते. जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडून तालुका दौरे सुरू करण्यात आले. विटा येथे होणाऱ्या मेळाव्यामध्ये काही राजकीय प्रवेश होणार होते. याशिवाय जतमध्ये शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पण खानापूर आटपाडीचे आमदार अनिल बाबर यांचे एकतीस जानेवारी रोजी अकाली निधन झाले. बाबर हे सहयोगी पक्षाचे आमदार असल्याने जिल्ह्यात कार्यक्रम घेणे उचित नाही, त्यामुळे कोणतेही भरगच्च कार्यक्रम घेऊ नयेत अशा सूचना अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत.